बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जी पुढची योजना आहे ती प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे. याच्या अंतर्गत जेव्हा शेतकरी एक पीक कापल्यानंतर दुसरा पीक घेण्याच्या दरम्यानचा जो काळ निघून जातो त्या काळामध्ये तो आर्थिक दृष्टिकोनाने खूप हॅरेसमेंट होऊन जाते आणि अशा लोकांसाठी दरवार्षिक कमीत कमी 6,000 रुपये वर्षाला भेटावा याच्यासाठी नरेंद्र मोदी सरकारने ही योजना सुरू केली, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारने राबवण्यात आलेली एक किसान कल्याणकारी योजना आहे. फसल चक्र संपल्यानंतर शेतकऱ्यांनी पुढील हंगामासाठी आर्थिक कर्ज भागवण्यासाठी काही काळ प्रतीक्षा करावा लागत होती, ज्यामुळे त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. या समस्यांचं निराकरण करण्यासाठी भारत सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली. ही योजना 2018 मध्ये सुरू करण्यात आली होती. ह्या योजनेचं जे मंत्रालय होतं ते शेतकरी कल्याण मंत्रालय होतं. या योजनेला इतरही नावांनी ओळखलं जातं, जसं PM Kisan Yojana, PM Kisan Samman Nidhi Yojana, PM Kisan scheme इत्यादी नावांनी सुद्धा याला ओळखलं जातं. लाभार्थी म्हणजे याच्यात काय काय भेटू शकतं? या योजनेच्या अंतर्गत जी शेतकरी पात्र असेल त्याला वार्षिक 6,000 रुपये आर्थिक मदत भेटेल. ही रक्कम त्याच्या बँक खात्यावर 3 हप्त्यांमध्ये जमा केली जाईल. या आर्थिक मदतीमुळे शेतकरी दुसऱ्या पिकांच्या हंगामापर्यंत आवश्यक आर्थिक गरजा भागवू शकतो. ठीक आहे. पात्रता कोण कोण आहे? या योजनेसाठी सर्व भूधारक शेतकरी कुटुंब पात्र आहे ज्यांच्या नावावर कृषी योग्य जमीन आहे. तर कंडिशन काय आहे? कृषी योग्य जमीन असणं आवश्यक आहे. फेब्रुवारी 2024 पर्यंत देशात सुमारे 11 कोटी शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला असून सरकारने 2.80 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम हस्तांतरित केली आहे. शेतकऱ्यांना ऑनलाईन ऑफलाईन अर्ज करू शकतात. CSC केंद्राद्वारे देखील अर्ज करता येईल. सरकारने शेतकऱ्यांच्या सोयीसाठी PM किसान मोबाईल ॲप सुरू केलेला आहे, ज्याच्यावर ते आपली माहिती सहज मिळवू शकतात किंवा सहज भरू शकतात. मग याच्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे बघा. आधार कार्ड, मतदार ओळख कार्ड, बँक खात्याचे तपशील, पत्त्यांचे पुरावे, त्याचबरोबर जन्म तारीख, शेत जमिनीचा आकार हेक्टरमध्ये एकच नाही ते पण चेक करून घ्या, सर्वेक्षण क्रमांक आणि खसरा नंबर, हे क्रमांक ह्या सगळ्यांची आपल्याला इथं काय पडते, गरज पडते. ठीक आहे. आता पुढची योजना.